आत येऊ का सर?
ये ये, कोण आहे? कोण आहे तू?
सर, माझं नाव झिंगुटे आहे, नवीन ॲडमिशन आहे सर.
कोणाचा आहे तू?
तुम्हाला काय करायचं, मी कोणाचं का असेल ना?
अरे माकड तोंड्या, कोणाचा माहिती? बाबाचं नाव काय? बाबा पप्पा काय म्हणतो ते, त्याचं नाव काय?
माया बापाचं नाव आहे डाकू गब्बर सिंग. डाकू गब्बर सिंगचा पोरगा आहे मी.
बरं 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 बाळा, बस मा, बस मागं बस, बस मा बाळा झिंगूरराव मागं बसा.
पाय ना, डाकूचं नाव ऐकलं की सरची कशी हातभर. ए, काही म्हणू नको. अरे सरची कशी हातभर जीभ बाहेर आली असं म्हणायचं होतं मला.
बस बाळा बस, तिकडे जाऊन बस, ते गण्याच्या बाजूला बस.
तर हे कशा आणून बसलं इथं? मागं बसवायचं तर मागं काय पाहायला कोणाला ठाऊक. ए माकड तोंड्या, पुढं पाय.
काय म्हणला बे, काय म्हणला?
अरे वानेर तोंड्या, पुढं पाय ना. एका मुस्काळी ठोका घ्या, तीन पलट्या खाशील.
बडबड करू नका. चला, आज तुम्हाला काय प्रश्न विचारणार आहे मी, त्या प्रश्नाची उत्तर द्या. आता पहिली सुरुवात आपण नवीन विद्यार्थ्यापासून झिंगूररावपासून करू. हां, सांग बरं बाबा, बावन्न गावाचे नाव सांग, बावन्न गावाचे नाव.
चाळीसगाव आणि बारामती.
अरे बाळा तसं नाही, चाळीस गाव आणि बारामती हे दोनच गावं झाली, एक एक गाव सांग ना.
थांबा, माझ्या बाबाला फोन लावून विचारतो मी.
राहू दे राहू दे राहू दे, बरोबर आहे बरोबर आहे, बावन्न गाव बरोबर झाली, राहू दे राहू दे राहू दे, बस बस, राहू दे राहू दे.
सर थांबा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
अरे बाबा, शिक्षक मी आहे का तू आहे?
थांबा मग माझ्या बाबाला फोन लावतो.
राहू दे राहू दे राहू दे, विचार विचार विचार.
हत्ती आणि मुंगी लपंडाव खेळत असते, तर मुंगी मंदिरात लपली हे हत्तीला कसं कळते?
हत्तीन मुंगी लपंडाव खेळत असते, मग मुंगी लप मंदिरात लपली हे हत्तीला कसं कळते? हम्म, काय माहित नाही का, तू सांग.
सर सोपं आहे ना, मुंगीची सँडल मंदिराच्या बाहेर असते ना.
सर आम्ही जाऊ का घरी? नाही, तुमच्या दोघांचं चाललंय मुंगीन हत्तीन उंदीरन कायनून बायनून, आम्हाला कशाला बसवलं? आम्हाला काय प्रश्न विचारा ना.
अरे गण्या, ते नवीन विद्यार्थी आहे, त्या नवीन विद्यार्थ्याचा आज आपण टॅलेंट पाहू, ते किती हुशार आहे ते. हा, मला एक सांग बाळा, तुझा जन्म कधी झाला, म्हणजे कोणत्या वारी जन्म झाला तुझा?
सर माझा जन्म मंगळवारी झाला सर, मंगळवारी. हां.
बरं, तुझी जन्मतारीख सांग बरं.
आ, माझी जन्मतारीख थांबा, बाबाला फोन लावतो.
काय करावं बाबाले, राहू दे राहू दे राहू दे, बाबा नको फोन लावू, राहू दे.
बरं सर, मला एक सांगा, तुमचा जन्म जन्म कोणवार झाला?
मा अरे माझा जन्मदिवस आहे रविवार, रविवार जन्म झाला माझा.
सर काही खोटं बोलता का?
अरे तुला कशाला खोटं बोलू?
अहो सर, रविवारी सुट्टी असते ना.
अबे माकड तोंड्या, हा रविवारी सुट्टी असते, थोतर ताना लागला आपला, मुस्काड फोडू काय करत यात? हा.
अ गुरुजी थांबा, माझ्या बापालाच फोन लाव, थांबा.
कायच करावं बा. बस बस जाऊ दे, बस शांत बस. पण तसं काय बोलायचं नसते. रविवारी सुट्टी असते आणि सोमवारी काय झालं बायनू झालं, मंगळवारी असं व्हायलं. हा गण्या, तुला एक प्रश्न. समजा एका माणसाजवळ दोन पेढे येतं, त्यानं त्यातला एक पेढा तुला दिला, तर त्याच्याकडे किती पेढे शिल्लक राहतील?
हा, हे महत्वाचा प्रश्न आहे. तर त्या माणसाकडे एकही पेढा शिल्लक राहणार नाही.
कसं काय? हा.
अहो सर, त्यानं एक पेढा मल दिल्यावर मी एक पेढा पुन्हा बंट्याला द्यायला लावील ना. हा.
अरे आता बंट्या कुठून आला मधात?
अहो सर, मधात नाही आला ना, तो सोबतच असेल सर. माया मधात कसा येईल तो?
अरे बाबा, असं समज ना, तुझ्यासोबत बंट्या नाही, बंट्या नाही, तू एकटाच आहे. हा, आणि तू एकटाच आहे, ते माणूस पण एकटाच आहे, त्याच्याकडे दोन पेढे येतं, एक पेढा तुला दिल्यावर त्याच्याकडे किती पेढे राहतील?
अहो सर, मग तुम्ही असं समजा ना की बंट्या माया संग आहे. मी काऊन समजू मी एकटाच आहे? तुम्ही असं समजा ना बंट्या माया संग आहे, त्या माणसाकडे काही पेढा येणार नाही.
अरे बाबा, तू समज ना, तू एकटाच आहे, तुया काय?
अ गुरुजी, खबरदार बापाचं नाव घ्यायचं नाही.
बाबा, बापाचं नाव गावा घेतलं तुया काय माहिती, तुला काय अडचण आहे असं म्हणणार होतो मी. तू लय शहाणपणा करायला बरं का ना, एका रट्यात तू चौतीस दात पाडील.
अ गुरुजी, दात बत्तीस असतात.
अबे माकड तोंड्या, मला माहित होतं तू मंदात बोलणार आहे, म्हणून त्याचे बत्तीस आणि तू दोन धरले तिच्यात म्या.
गुरुजी एक प्रश्न तुम्हाला मी विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर द्या. हां,
बाबा, तुला आमच्या शाळेचा पत्ता कोण दिला बाबा, सांग बरं बाबा.
पत्ता द्यायची गरज नाही गुरुजी, हे मा गाव आहे. आलं का लक्षात? लाव बाबाला फोन.
अरे तू काय फोन लावू का फोन लावू का धमक्या द्यायला? हा, फोन नको लावू, म्हणजे सांग कोणता प्रश्न आहे तू हा?
माझ्या बापाच्या सासऱ्याच्या पोरीच्या नवऱ्याचं लेकरू सासऱ्याचं कोण?
बापरे, संध्याकाळी नक्की झोपेची गोळी घेऊन झोपणं भाग आहे. हे गण्यान बंट्या पहिलेच हे नाकी नऊ आणतात, त्यातल्या त्यात आता हे तीन चार केस टकुऱ्यावर त्याच्या आणि कदर आणणारे आता हे. हा, आता काहीच खरं नाही बाबा. तुझ्या बापाच्या पोरीच्या नको ते जाऊ दे, प्रश्न येत नाही मला, जाऊ दे बाबा, हरलो बाबा मी.
अहो सर सोपं आहे ना, नातू होईल ना. माया बापाच्या सासऱ्याच्या पोरीचं पोरग सासऱ्याचं कोण म्हणजे नातू. काय सर?
तसे फालताड प्रश्न विचारू नको, आलं का लक्षात? हां, आणि शिक्षक मी आहे, मी विचारायचं तुम्ही प्रश्नाची उत्तर द्यायची, आलं का लक्षात? अरे बापरे, तुम्ही कोण?
गुरुजी बाप आहे आपला त्यो. हा पोरग आहे आपलं ते. मास्तर म्या डाकू गब्बर सिंग. आपल्या पोराला चांगलं शिकवायचं, आलं का लक्षात? हा नाही तर बंदुकीतून गोळी घालील.
अहो शिकवतो चांगलं, पण ती जरा जराशा परत मा बाबाला फोन लावू का, बाबाला फोन लावू का म्हणते, मग कसं शिकवायचं सांगा बरं?
नाही जरा एकुलता एक आहे त्यो. हा जरा लाडकावलेला आहे आणि त्याला ते टंकूतर टंकूतर शिकवा, टंकूतर.
टंकूतर? माफ करा, असं काही आमच्या शाळेत शिकवल्या जात नाही.
अय गुरुजी, सगळ्या शाळेत आता टंकूतर अनिवार्य झालेले आहे, आणि रविवार झालेला आहे तो, नाही काय अनिर झालेलं आहे, अनिवार्य. हा आलं का लक्षात? आणि तुमच्या शाळेत टंकूतर नाही म्हणल्यावर मग तुम्ही काय शिकवता लेकराले? हा जे कुठं कुठं चाललं, चंद्रावर चाललं ना, टंकूतर यायच पाहिजे प्रत्येकाले. ते टंकूतर शिकवा.
टंकूतर काय भानगडे बापा आता ही टंकूतर?
गुरुजी तुम्ही शाळा शिकवता का काय करता? तुम्हाला टंकूतर माहित नाही का? ते असा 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 बटणं दाबायचे खटखट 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 आणि ते पुढं ते व्हिडिओ दिसते ते ते टंकूतर.
हा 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 कम्प्युटर म्हणा ना, कम्प्युटर.
आणि तेच ते टंटूतर टंटूतर नाही टंकूतर.
ओ कम्प्युटर कम्प्युटर कम्प्युटर.
गुरुजी जाऊ द्या, ते मला नाही आले चा- चालते. हां असं बी आता मला ते काय त्याची काही गरज नाही राहिली. माया पोराला शिकवा. हम्म आणि त्याला ते इंग्रजी पण शिकवा. आणि हो कवा एक दोन चापट मारायची काम पडलं तर मारा जा, पण ते शिकला पाहिजे, त्यांना शाळा शिकली पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. मी आता आयुष्यात खूप खूप दरोडे टाकले, चोऱ्या केल्या, काय करायचं नाही ते केलं, परंतु आता मी मागं पाच सहा वर्षापासून जेलमध्ये होतो. हां मागच्या महिन्यात सुटलो. शासनानं माझी वागणूक पाहून, सरकारनं माझी वागणूक पाहून मला माझी सजा कमी केली. आता मी चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहे. आलं का लक्षात? हां ते कोणाला सांगते माझा बाप डाकू आहे गब्बर सिंग, माझा बाप डाकू आहे गब्बर सिंग, पण ते नाव पडलं पडलं. आता आता मी डाकू राहिलो नाही, मस्त वावरात काम करायलो, ट्रॅक्टर चालवायलो, ट्रॅक्टर.
नाही ते बरं झाक झालं तुम्ही सांगितलं ते.
नाही नाही एवढं बी खुश होऊ नका. हां त्याला चांगलं शिकवा, नाही शिकवलं की मग हां.
नाही नाही शिकवतो, चांगलं शिकवतो, पण तुम्ही असं नेहमी नेहमी शाळेत जाऊ नका, छातीत धडधड करते हो. हा आलं का लक्षात?
बरं येतो म्या.
गेले बाबा डाकू गब्बर सिंग.